काल महाशिवरात्रीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात शिवभक्तीचा महापौर उसळलेला पाहायला मिळाला. राज्यातील बारा ज्योतिर्लिंगांसह सर्व प्रमुख शिवमंदिरांमध्ये पहाटेपासूनच भाविकांची अलोट गर्दी होती. फुल सजावट, विद्युत रोषणाई, अभिषेक, पूजा आणि महाआरतींमुळे मंदिर परिसर दुमदुमून गेला. हर हर महादेवच्या जयघोषात संपूर्ण राज्य शिवमय झाल्याचं चित्र काल दिसून आलं. दरम्यान पिंपरी चिंचवड शहरातील गंधर्व नगरी परिसरात असलेल्या नीलकंठेश्वर महादेव मंदिर येथेही महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. काल पहाटे चार वाजल्यापासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. काकड आरतीपासून दिवसभर अभिषेक, रुद्रपाठ, भजन, कीर्तन आणि विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. मंदिर परिसरात उत्सवी आणि भक्तिमय वातावरण होतं. महाशिवरात्रीनिमित्त एक विशेष उपक्रम म्हणून प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यांच्या वतीने भगवान शिवाच्या विविध स्वरूपांवर आणि ज्योतिर्लिंगाच्या इतिहासावर आधारित आकर्षक चित्र प्रदर्शनी आयोजित करण्यात आली होती. या प्रदर्शनीतून विद्यार्थी आणि भाविकांना शिवमहिमा, शिव आराधना आणि सनातन परंपरेविषयी मोलाचं मार्गदर्शन मिळालं. तरुण पिढींपर्यंत धार्मिक संस्कृती पोहोचविण्याचा हा उपक्रम विशेष ठरला. दरम्यान नीलकंठेश्वर महादेव मंदिर ट्रस्टच्या वतीने शिस्तबद्ध रांगा, स्वयंसेवकांची मदत आणि महाप्रसादाची व्यवस्था यशस्वीपणे राबवण्यात आली. पोलीस आणि प्रशासनाच्या सहकार्यामुळे संपूर्ण कार्यक्रम शांततेत पार पडला. कालच्या महाशिवरात्रीच्या पर्वानं भक्ती, सेवा आणि संस्कारांचा सुंदर संगम घडवून नीलकंठेश्वर मंदिर परिसर आध्यात्मिक ऊर्जेने भरून गेला.